आज काय ते घाबरलेलीच दिसते ती. शेतकऱ्याला परवडत नसेल, पण मग आता काय करणार आहे, जसं वर खाली भाव होत राहतात. बॅडमिंटन खेळायचं दादूला आणि तिला. आम्ही आता चौघं निघालोय फिरायला आणि चक्कर मारून येऊ बघू. आणि इकडे तर बापरे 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 हुरडा पण आणलेला आहे, म्हणजे सर्विस सोय बा शेकोटीसह. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. पूर्वा दिदी ही रेडी झाली आहे, तिचा टिफिन वगैरे सर्व पॅक करून आता ती स्कूलला जायला निघाली आहे. हे बघा तिची तयारी झाली. किती वाजले बघू तुझ्याच वॉचमध्ये आता आम्हाला सात वाजून आठ मिनटं झालेली. आणि आज तिचे पप्पा सोडवणार आहे तिला, त्या काय आज वॉक वॉक करत जाणार नाही. एखाद दिवशी मूड येतो त्यांना, मग जाता वॉक वॉक करत. तिचे पप्पाही रेडी झालेले आहे. आता तिला बाय बाय करूया आपण. किपर आहे आमच्याकडे आता गेट लावेल तो. <laughs> गेट लावायला सकाळी सकाळी एक माणूस बोलवलेला राहतो आम्ही. दोघींचे सेम झाले ना जॅकेट. ही कंपल्सरी चष्मा वापरते, तर हिचा नंबर लवकर कमी होईल बरं का, मला पण वापरत जावं लागेल. माझं तर बाय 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 बाय. भरपूर अशी थंडी आहे, पॅक पॅकच राहावं लागतंय. आज तर जास्त थंडी वाजते, तर मी आज असं स्वेटरच घातलं. जर्किनपेक्षा स्वेटरमध्ये जास्त गरमी येते. आणि आता आपण आता इकडचं बाहेरचं आवरून घेऊ. आणि आता मोटरही लावली, मग पाणीही मारून घेऊ, रांगोळी सर्व आवरून. आणि मग आता अजून पेपर काय आलेला नाही, आणि मग जाताना पेपर घेऊन जाऊ. आणि मग नंतर गेल्यावर चहा पिऊ, तोपर्यंत मनी माऊ येईल आपली. तर चला, आपली छान छान अशी दिवसाची सुरुवात झालेली. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचे आठ वाजलेले, मस्त कोवळं ऊन येत आहे, असं उभं राहावं वाटतंय उन्हामध्ये, पण मग उभं राहणं शक्य नाही कारण कामांची भरपूर गर्दी सकाळी सकाळी. तर चला आपण आता कामांना लागूया. बाहेरची साफसफाई, सडा वगैरे मारून झालेला आहे, रांगोळी विंगोळी. आणि आपण आता गेट लावून घेऊ. आणि इकडे पेपरही आलेला आहे. सोळा बारा चोवीस लोकमत. आता आपण दुपारच्या वेळेत वाचू पेपर. पुरवणी पण आलेली आहे आणि पॉम्पलेटही आलेलं आहे एक, रोज असतंच एखादं.
चांदवड कार्तिकेश्वर मंदिरात दत्त जयंती साजरी. अरे वा, छान न्यूज आलेली आहे. आपण आता निवांत वाचूया नंतर. तर चला आता पेपर घेऊन आपण आता मध्ये जाऊया आणि चहा वगैरे पिऊया. मणिमाऊ पण आलेली असेल, तिलाही दूध देऊ. नऊ वाजत आले तरी माऊ आली नाही, अशी आम्ही वाट बघत होतो आणि ती येऊन बसलेली आहे. हे बघा, तिच्यासाठी दूध पण रेडी आहे. आता दूध तापायला ठेवायच्या आधी तिचं कपभर काढून घ्यायचं. आणि त्या येऊन बसलेलं आहे पण आमच्या लक्षात आलेलं नाही. आम्ही आता तेच बोललेलो का मनीमाऊ आज का बरं आली नाही, तर ते बाहेर आले आणि ते बोलले हे बघा येऊन बसलेली. आज ओरडायचं नाही का, तब्येत बरी नाही का काय? हां, आवाजही बारीक निघू राहिला तिचा, त्याच्यामुळे कळालं नाही खरं ते आली तरी. आणि आरडाओरडा केलेला नाही आहे. चला आता आपण तिला दूध देऊया. आता दूध तापायला ठेवते ते आणलेलं, आणि तिच्यासाठी हे बघा लगेच बाजूला दूध काढून घेतले. हो हो, आता आवाज निघतो तरी आज आवाज कमीच आहे का बरं काय माहिती. तिने मला ओतताना जास्त त्रास दिला तर मग आता तेच देत आहे दूध. आवाज थोडा कमीच आहे आज तिचा.
तिचं तोंड तिचं तोंड दाखव, तोंड कसं पाचा पाचा. बेकार.
आज काहीतरी घाबरलेलीच दिसते ती. तेव्हा अशी मागे पण बघते. प्या मग दूध प्या. आणि आम्ही आता तुळशीची पूजा करून घेतो. बारा वाजून पाच मिनटं झाले. दादू आता स्कूलमध्ये निघालाय, त्याचा टिफिन वगैरे दिलाय सर्व. तो आपल्याला आता बाय बाय करतोय. Bye bye.
येताना तो पायी पायी आहे आज.
हां, पायी पायी येणार आहे का तुम्ही?
हो, दौऱ्यावर आहे मी जरा.
बाहेर चालले का? ओके चालतंय. मग दीदीला सांगून देतच.
हो, सांगतो दीदीला पण सांगतो.
बाय बाय दादा. Bye bye. दादूला आता बाय बाय केलेलं आहे. इथे बघा गोधड वगैरे धुवून टाकलेले आहे बाबांच्या. आणि आपल्या आता कामं जवळपास आवरले, काही बाकी आहे अजून. पूर्वा दीदी काय आलेली नाही आहे, तिला यायला भरपूर दीड पावणे दोन वाजून जाता. मग ती आल्यावर जेवण करू, तोपर्यंत तिचे पप्पा येतील. इथे झाडावर काय काहीतरी आहे, चुरचूर आवाज येतोय. चला आपण आता घरातले काम आवरून घेऊ. एक वाजायला पाच मिनटं बाकी आहे आणि आपण आता जेवण करूया. आम्ही दोघं जेवतोय. पूर्वा दीदीला यायला वेळ आहे, पण यांना जरा बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे आता तिच्या अगोदरच जेवण घेतो, तिची काय वाट बघत नाही आता. तर दुपारच्या जेवणामध्ये आहे पोळी, लिंबाचं लोणचं आणि हे मिक्स लोणचं आहे. आणि इथे रात्री पोळ्या उरलेल्या होत्या तर त्याचा भुगा बनवला आहे. पेढे कालच्या पाहुण्यांनी आणलेले, डांगरची भाजी आणि भात, व्हाईट भात होता रात्रीचा, त्याला फोडणी देऊन आणि असा फोडणीचा भात बनवलेला आहे. काल सासूबाई लग्नाला गेलेल्या होत्या, मग त्यांचं तिथे जरा लेट जेवण झालं, तर मग त्या रात्री काही जेवणच केलं नाही त्यांनी, त्याच्यामुळे थोडीशे पोळ्या उरल्या होत्या आणि भात. मग त्याला असं छान फ्राय करून आणि खायला खूप मजा येते. तुम्हाला असं भुगरा आवडतो का? आमच्याकडे तर खूप आवडतो. जर पोळ्या रात्रीच्या उरल्या तर त्याचा असं मी नक्कीच बनवते. तर चला जेवायला.
ठीक आहे.
इकडे पूर्वा दीदी स्कूलमधनं आलेली आहे.
Class, school and class
हां, school and class.
class.
School नंतर लगेचच क्लास असतो तिचा. आणि आता ती आलेली आहे, पावणे दोन वाजलेले. बाबा इथे गोळ्या औषधं घेतले, जेवण वगैरे झालं आहे आणि घोरायचं काम चालू आहे. आजीबाई जेवण करताय. आजीबाई ले लेट जेवताय आज, त्यांची तब्येत थोडीशी नरम गरम आहे.
एका दिवशी बाबाचा करून दाखवा करून.
का खरं.
मी खरंच मस्त आहेत का?
प्रतीकचे पप्पा बाहेर गेलेले आहे, तो आता शाळेतनं आलाय, त्याला चहा बिस्किट वगैरे दिले, आता तो खातोय. आणि आपण आता बाजारात जाऊ. इथे आठवडे बाजार असतो सोमवारचा, तर आपण आता पूर्वा दीदी आणि मी बाजारात जाणार आहे. तिने तिच्या पप्पांना फोन लावलेला आहे वाटतं. कुठपर्यंत आले पप्पा, काही बोलले का?
अर्धा पाऊण तासाने.
ओके. आणि चला आता आपण बाजारात जाऊया. सव्वा पाच वाजलेले. चल जाऊया बाजारामध्ये. तर चला आपण आता बाजारात जाऊया. पूर्वा दीदी आणि मी जाणार आहे. दादू चहा बिस्किट खातोय, त्याच्यानंतर तो इथे बॅट बॉल खेळणार आहे. आजी बाबा आहेच. तर चला बाय बाय. आपण भाजीपाला घेऊन आलेलो आहे बाजारामध्ये. नाही बघा, भरपूर असा भाजीपाला घेऊन आलेलो आहे. बऱ्यापैकी म्हणजे मीडियम होता, खूप महागही नाही आणि खूप स्वस्तही नाही. तर मेथीची जुडी आणलेली आहे. मेथीची जुडी आपल्याला दहाच रुपयाला मिळालेली, भरपूर अशी मोठी जुडी आहे. शेतकऱ्याला परवडत नसेल, पण मग आता काय करणार आहे, जसं वर खाली भाव होत राहतात. इतर वेळेला चाळीस चाळीस रुपयाला जुडी असायची, चाळीस पन्नास. इथे वालाच्या शेंगा आणलेल्या आहे. इथे हिरव्या मिरच्या, टोमॅटो, कोबी, बटाटे, आलं आणलेले ताजं ताजं. आता ह्या दिवसामध्ये चहामध्ये आल्याचा चहा प्यायला खूप मजा येते आणि प-, पिला तर सर्दी खोकल्यालाही बरं राहतं. फ्लॉवर आहे, दोडके आणि इथे ओवा वगैरे असं मसाल्यातले एक दोन वस्तू आणलेल्या आहे. आणि चाळणी आणलेली चहाची. आणि चहा बनवलाय पूर्वाने आपल्याला मस्त आलं टाकून. आता तो पिऊ आणि भाजीपाला व्यवस्थित सर्व फ्रीजमध्ये सेट करू. आणि पेरू आहे आणि सीताफळ आहे. चला आपण आता चहा पिऊ. आणि आज मेनूमध्ये आहे उसळ. सोमवार म्हटले की उसळ राहते. तर चला आता आपण स्वयंपाकालाही सुरुवात करूया. आधी चहा पिऊन घेऊ. घड्याळामध्ये रात्रीचे साडेआठ वाजलेले, बाबांचं जेवण झालेलं आहे आणि आपणही आता जेवण करूया. आज जेवणामध्ये आहे उसळ, भात आणि पोळ्या. मस्त उसळची भाजी बनवली आहे. आणि इकडे पेरू आणि ॲपल. दुपारी पाहुणे आले होते, भावाचे सासरे आलेले होते विटाव्याचे, तर त्यांनी ॲपल आणि पेरू आणलेले आहे बाबांसाठी. तर आपणही खाऊया आता ते आणि जेवणाला सुरुवात करूया. आम्ही सर्वच बसलेलो आता जेवायला. बाबांचं झालेलं आहे, आजी आणि आम्ही चौघं आता जेवण करतो.
साडेनऊ वाजायला पाच मिनटं बाकी आहे. बाबांचं आराम चालू आहे, गोळ्या देत आहे ते. इकडं आजी लेटलेल्या आहे, काकांचा फोन चालू आहे आणि आम्ही आता वॉकिंगला निघालो आहे.
हो, ते काकांचा फोन चालू आहे.
आणि बॅडमिंटन घेतलेले आज दादू बॅडमिंटन खेळणार आहे आज, कारण हवा थोडी कमी, थोडी नाही भरपूर कमी आहे आज, थंडीच कमी आहे.
शूटिंग चालू आहे.
त्याच्यामुळे आम्ही शर्ट जॉकेट वगैरे काही घातलेलं नाही आज. तर चला,
झाड सुद्धा आलं नाही आज.
झाड पण नाही आलं ते काय? ओके. <laughs> बाहेर असं वातावरण आहे. चला आपण आता फिरायला जाऊया. आज चौघं, आज बहुतेक पूर्वा दिदी पण यायचं म्हणते, बघू आता ती येते की काय. आली तर मग ते दोघं बॅडमिंटन खेळतील. आज जेवण करून फिरायला निघालोय तर आज पूर्वा दिदी पण येते आपल्यासोबत. तिचं अभ्यासाचं थोडंसं कमी आहे आणि हवा पण नाही आज, तर मग बॅडमिंटन खेळायचं दादूला आणि तिला. आम्ही आता चौघं निघालोय फिरायला आणि चक्कर मारून येऊ, बघू शेकोटीकडे जाऊ का नाही, अजून काही तसं ठरलेलं नाही. तर चला, आज स्वेटरही घातलेलं नाही, फक्त एक स्कार्फ घेतलेला आहे जर वाटलंच थंडी तर, कारण आज थंडी नाहीच आहे. तुमच्याकडे काय वातावरण आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा इकडे शेकोटीकडे आलोय आपण. आता मुलं इथे बॅडमिंटन खेळत आहे, सुरुवात करताय. आणि इकडे शेकोटीचा आनंद घेऊ आपण. आणि इकडे तर बापरे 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 हुरडा पण आणलेला आहे, म्हणजे सर्व सोय बा शेकोटीसह. अशी काहीशी आपली ठेप लागलेली आहे. आणि हे बघा शेकोटीचा आनंद ह्या यांच्याकडनं असतो बरं का रोजचा. हे लाकडं वगैरे आणून ठेवलेले राहता, आयते मायते शेकोटी.
ते बाबूजींना पन्नास रुपये दे.
आणि इकडे हुरडा,
तेव्हा आणलं ना कशाला?
हुरडा भाजायचा आहे ना,
अजून तोडायचा आहे तो. तोडून द्या.
तोडून घेऊ राहिले. फिरायला आलो होतो, फिरून झालेलं आहे. आता आपण घराकडे चाललो आहे. छान छान असा दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्ही ती व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.